आदरणीय तुषारभाई गांधी माझे मित्र सीम सरोदे आप्पा जाम आणि आजच्या सभेचे अध्यक्ष त्यांचं आधी नाव घ्यायला पाहिजे जांबुवंत मनोहर आणि उपस्थित बंधू भगिनी खरं म्हणजे हा नवा हॉल झाल्यानंतर वेगळं काहीतरी भाषण करायला मला यावं लागेल असं माझ्या मनात होतं पण आज निषेधाच्या सभेचं भाषण करावं लागतं सिन्नरमध्ये खरं म्हणजे अशी अपेक्षा आहे की मी काय झालं ते थोडं सांगावं अशी अपेक्षा आहे तर मी थोडं सांगतो सिन्नरचं एक सार्वजनिक वाचनालय आहे आणि त्याचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली यंदा आणि त्याच वेळेला व्याख्यानमालेचं पन्नासावं वर्ष असा दुहेरी योग होता तर म्हणून त्यांनी मला बोलवलं होतं आपलंच काही समविचारी मित्र मित्रांकडून ते इन्व्हिटेशन आलं होतं आणि म्हणून ते मी निसंकोचपणे घेतलं की काय त्याच्यानंतर मी संयोजकांना सांगितलं की तुम्ही पोलिसला इन्फॉर्म केलेलं आहे का तर ते म्हणाले की नाही केलेलं पण काही झालेलं नाही पन्नास वर्ष या गावात तर आपल्याला कधी कधी तो विश्वास ठेवावा लागतो लोकांवर लोकांच्या सत्सदविवेकावर ते म्हणलं ठीक आहे काही हरकत नाही आणि मी भाषणाला सुरुवात केल्यानंतर तुम्ही तो बऱ्याचपैकी व्हिडिओ बऱ्याच जणांनी पाहिला पण नाही पाहिला त्यांना सांग सांगतो दहा एक मिनिटानंतर अकरा मिनिटानंतर अचानक मी त्या डी जेच्या मुद्द्यावर होतो आणि मी असं म्हणत होतो की हिंदूंना डी जेची आपल्याला गरज नाही कारण आपण पुढचं माझं वाक्य असं होतं की आपण राम मंदिरात जाऊन दुपारी बारा वाजता चैत्र शुद्ध नवमीला राम मंदिरात जाऊन रामाचा जन्म करतो रामाचा पाळणा असतो आरती असते त्याच्यानंतर आपण सुंठवाडा खातो सगळे आणि घरी जातो हे हिंदूंची ही पद्धत आणि म्हणून मी ती पुढच्या सांगण्याच्या आधीच त्यांनी ते डी जे का नको डी जे का नको असा अटॅक केला तर अटॅक करणारे हिंदुत्ववादी का डी जेवादी तसा एक पहिला प्रश्न मला आधी पडला की यांना डी जे पाहिजे का हे हिंदुत्ववादित असा एक प्रश्न मला पडला आणि मग भारतीय जनता पक्षाचे तालुका प्रभारी तिथले जयंत आव्हाड असं त्यांचं नाव आहे त्यांनी येऊन पहिल्यांदा माईक माझ्यासमोरचा हिसकावून घेतला तिथं असं लावला होता तो उपटून काढला त्याच्यानंतर ते, ते दहा लोक तयार होते आणि ते एकमेकांना खाणाखुणं करत होते की आता उठायचं आहे आता आपल्याला म्हणजे कार्यक्रम पूर्व पूर्वनियोजित होता असा ऐनवेळेला झालेला नव्हता ते उठले आणि मग सगळे एकदम बोलायला लागले की मी त्यांना तिथे व्हिडिओत म्हणताना दिसतो की हो बसा मी तुम्हाला खरा हिंदू धर्म सांगण्यासाठी चालू आहे असं मी म्हणताना दिसतो इथे व्हिडिओ तर मी त्यांना म्हटले की तुम्ही बसा मी सांगतो तुम्हाला काय माझं पुढचं तरी ऐका पण ते काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते हो आणि संयोजकांची म्हणजे ते अगदी ज्याला म्हणू की आपण सरप्राईज त्यांना मिळाल्यासारखं ते झालं आणि ते पण हादरले होते मग आपल्याच विचाराची काही सम आपले सेवा दल वगैरे आपल्या ज्या विचाराच्या संघटना आहेत त्याच्या कार्यकर्त्यांनी माझ्याभोवती कडक केलं आणि मी त्यात दिसत नाही नंतर मला त्यांनी मागे बसवलं <coughs> माझ्यासमोर आता पेच असा होता की आता भूमिका काय घ्यायची जर आपण म्हणलो की मी भाषण करणार काही हो तर ते भाषण झालंही असतं पोलीसच्या आणि सगळं पण ह्यांची एकदा दडपशाही सगळ्यांना दाखवली पाहिजे की हे भाषण बंद पाडतात हे दाखवलं पाहिजे असंही मला वाटलं मी शांत होतो तीन गोष्टी त्यावेळेसच्या ते त्याची फक्त काही नोंदी म्हणून मी फेसबुकवर पोस्ट लिहिली त्या परत एकदा सांगतो हे सगळं त्या अध्यक्षांनी माईक ओढल्यानंतर डाव्या बाजूने एक मुलगा आला आणि त्यांनी माझ्या हातातले कागद हिसकावले काही टिपणं का होती माझी भाषणाची काढली ती हिसकावली आणि त्याच्यानंतर त्याची नजर माझ्या हातातल्या या वहीवर पडली सगळ्यांना दिसते ही वही हा फोटो दिसल्यानंतर त्या मुलांनी जे दातोट खाल्ले त्याच्यात मला नवा गोडसेचा भारत दिसला गांधींच्याबद्दल गांधीजींच्याबद्दल किती विष भिणवलंय हे त्या काही क्षणात मला त्या पोरांच्या डोळ्यात दिसलं इतका प्रचंड विषारी आणि दुसरा एक प्रसंग तुम्हाला त्या व्हिडिओत दिसतो की एक वडील त्यांच्या मुलीला म्हणतात ती साधारण माझ्या मुलींच्याच वयाची गार्गे मैत्रीच्या वयाचीच मुलगी आहे तिला म्हणतात की छकुली जातो सरांच्या जवळ बस त्यांचं असं त्यांना वाटलं की काहीतरी मुलगी पाहून ते अटॅक वगैरे होणे तर ती मुलगी बराच वेळ येऊन बसली शेजारी आणि ती मला म्हणली की सर मी तुमचं नाशिकचं पण भाषण ऐकलं मी होते वगैरे आणि नंतर खूप दारुण वाटतं ते म्हणजे प्रसंग फार विदारक वाटतो तो नंतर ती वडिलांना म्हणते की बाबा दॅट्स वाय आय डोंट वॉन्ट टू स्टे इन इंडिया असं ती म्हणते तर हे चित्र काय जात आहे भारताचं तरुण मुलांमध्ये आपल्या पुढच्या पिढीमध्ये तो एक मुद्दा तिथे होता एक थोडा वेगळा विचार माझ्या मनात आला होता तो मी फार प्रयत्नपूर्वक दाबला ते म्हणजे माझं असं मला असं उठून म्हणायचं होतं माईकवर की ठीक आहे मी व्याख्यान करत नाही आता एवढा सगळा आपण लोक जमलो आहोत तर चला आपण रामरक्षा म्हणू सगळे आणि जे आले तिथे त्यांनी स्टेजवर या माझ्याबरोबर असा एक विचार माझ्या मनात आला होता रामरक्षा आहे त्यांना भीमरूपी पण येणार नाही आली तर हनुमान चालिसा येईल पण भीमरूपी पण येणार नाही असं एकूण ते आहे मी स्वतः त्या घटनेतून बरंच काही शिकलो त्याचं कारण असं की माझ्यावर हे आधी कधी झालं नव्हतं मी एक तर आधी काही फार जहाल बोलण्यासाठी प्रसिद्ध नाही गेले काही दिवस थोडा जहाल बोलतो आधी बोलत नव्हतो थो मी थोडं आणि दुसरी गोष्ट मी कधी वाईट शब्द वापरत नाही त्याच्यामुळं तोही प्रश्न नव्हता मला शिकायला असं मिळालं की आता पुढच्या काळात एक शब्द जरी घसरला तरी सरकारला निमित्त मिळणार हे माझ्या लक्षात आलं पुढचा काळ आपला खूप सावध राहण्याचा आहे हे कालच्या घटनेने शिकवलेलं आहे निर्भय बनव सुरू झाल्यानंतर चोवीस सभांच्यापर्यंत त्याची कोणी फारशी दखल घेतली नव्हती मेनस्ट्रीम मीडियाने तर त्याच्याकडे पाहिले नव्हतं पण नागपूरच्या सभेनंतर सगळंच बदललं आणि आता लोकांचं प्रचंड पाठिंबा पण लोक येतात पण आणि मीडिया पण दखल घेतो त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये ही अस्वस्थता निर्माण झाली म्हणजे साधारण लोकांच्या लोकांच्यामध्ये तुम्ही बोललात तर त्यांना काही प्रॉब्लेम नाही तुमच्या सभेनी साधारण पाच हजारचा सा थ्रेशोल्ड क्रॉस केला की के तुम्ही त्यांना त्यांचे दुश्मन वाटतं हे एक दुसरं त्यातला टेक अवे ज्याला आजच्या भाषेत म्हणतो आपण काय तर तो हाय तिसरा मुद्दा जो महत्त्वाचा होता जे ते ओरडत होते त्यातले एकाला मी म्हणालो की मी हिंदूंच्या विरुद्ध काय बोललो हे जर कोणी मला सांगितलं तर मी सार्वजनिक आयुष्यातून निवृत्ती घेईल स्व स्वेच्छा निवृत्ती घेईन मी हिंदूंच्या विरुद्ध माझा एकही वाक्य दाखवता येणार नाही मी हिंदूंचा द्वेष करत नाही मी हिंद संघी हिंदूंचा राग करतो मी हिंदूंचा द्वेष नाही करत पण तू संघी हिंदूंच्या मी आहे आणि राहणार तो आयुष्यभर राहणार किती काय केलं सभा उदळल्या काही केलं तरी राहणार मुद्दा तो नाही आहे मुद्दा हिंदुत्वाचा नव्हता मुद्दा जे राजकीय सत्र सुरू केलं आम्ही आणि मोदींच्या सरकारवर जी टीका सुरू केली तो खरा मुद्दा आहे यांचा हे जरी म्हणत असले तरी यांना हिंदू धर्माचं एवढं काही पडलेलं नाही यांना रामरक्षा सुद्धा म्हणता येत नाही हिंदू धर्माचं यांना काही पडलेलं नाही तर यांचा मूळ मुद्दा तो आहे मूळ मुद्दा राजकीय म्हणून भारतीय जनता पक्षाचा तालुकाध्यक्ष येतो आणि माईक करतो याचा अर्थ हा हिंदूंचा मुद्दा नाही आहे हा भारतीय जनता पक्षाच्या वरमी लागलेला घाव आहे असा त्याचा अर्थ आहे तर आता मग पुन्हा असं सुरू झालं की तुम्ही काँग्रेसच्या प्रचाराला आलात का मी म्हणालो हो होच ना काँग्रेस केवळ नाही आत्ता जे जे कोणी मोदी शहांच्या विरोधात आहेत त्यांच्या मी प्रचारात आहेच पहिल्या सभेत निर्भय बनवच्या आम्ही सांगितलं होतं की आम्ही सामाजिक को वगैरे कोणताही बुरखा घातलेला नाही एक स्वच्छ राजकीय भूमिका घेऊन आम्ही उतरलो आहे की या देशातलं सध्याचं सरकार हे लोकशाही आणि संविधानाच्या विरोधातलं सरकार आहे आणि ते हटवण्यासाठी ज्याची ज्याची कोणाची मदत लागेल त्या सगळ्यांना आम्ही ज्यांना मदत लागेल त्यांना आम्ही मदत करू काँग्रेसच नाही तर इतर कोणत्याही पक्षाला भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे अलाईड पार्टीज आहेत ते सोडून त्या सगळ्यांच्या विरोधात निर्भय बनवची स्वच्छ राजकीय भूमिका आहे याच्यात सामाजिक वगैरे आवरणभूर काही नाही हे स्वच्छ राजकीय भूमिका काय की आम्ही विरुद्ध आहोत आणि तुमचं सरकार आम्हाला घालवायचं एवढी ती स्वच्छ भूमिका आहे त्यामुळे त्याच्यात काही आता दुसरं एक निरीक्षण म्हणून मला नोंदवायचं कारण इथं बऱ्याचपैकी सगळे आपले कार्यकर्ते मित्रच मला दिसत आहेत निरीक्षण म्हणून मला नोंदवायचं आहे की आपण हिंदूंचे कोणी लागत नाही असं समजून जेव्हा आपण टीका करतो तेव्हा यांना ती तेवढी लागत नाही पण मी हिंदू आहे असं म्हणलं की यांना ते जास्त जमतं मला ते एका सभेने कळलं की यांना गांधीजी सगळ्यात मोठे शत्रू का वाटायचे हे मला त्या सभेने कळलं की गांधीजी राम म्हणायचे गांधीजींनी धर्माची सतरंजी सोडली नव्हती आणि त्या सतरंजीवर बसून गांधीजी या ढेकुणांना बाहेर काढत होते तो यांना सगळ्यात मोठा धोका होता <laughs> तर ही जी भूमिका आहे की मी हिंदू आहे भारतीय जनता पक्ष पक्षाच्या अनेक नेत्यांपेक्षा मी चांगला हिंदू आहे आणि मी वेद आणि उपनिषद वाचलेला हिंदू आहे ही त्यांच्यासाठी अत्यंत धोकादायक भूमिका आहे कारण जर का आपण म्हणलो की माझा धर्माशी संबंध आहे माझा देवाशी संबंध नाही तर ते म्हणतात मग मेरे अंगणे आहे तुम्हाला क्या काम आहे हा हिंदूच नाही असं ते म्हणतात तर ते जर खोडून काढायचं असेल तर हा घाव अत्यंत वर्मी लागलेला आहे सिन्नरच्या सभेने मला हे दाखवून दिलं <clears throat> की कोणते नेमके बाण चालतात हे मला सिन्नरच्या सभेने चांगलं दाखवून दिलं आता आता तेच बाण चालवायचे आता दुसरे नाही चालवायचे यांचा जो मूळ मुद्दा पुन्हा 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 ते भारतीय जनता पक्षावरच येतो आणि त्यांची जी अस्वस्थता आहे अस्वस्थता आहे ती महाराष्ट्रातला संपूर्ण गमावलेला त्यांचा जो जनाधार आहे संपूर्ण गमावलेलं जो लोकांचा काय थोडाफार विश्वास असेल तो पण त्यांनी गमावला त्यातून आलेली ती अस्वस्थता आहे आणि महाराष्ट्र हे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं राज्य आहे त्याचं कारण असं की आता देशाचा एक शार्प डिव्हाइड कधी नाही एवढा आत्ता झालेला आहे आणि दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत हा टू डिव्हाइड आहे आणि ह्यामुळं पश्चिम बंगाल महाराष्ट्र या दोन राज्यांना त्यांच्यासाठी अनन्वित महत्त्व आहे मला खूप भीती वाटते की लोकसभेच्या आधी पश्चिम बंगालमध्ये ते धिंगाणं घालतील असा माझा कयास आहे स्वतःचा आणि तीच गोष्ट महाराष्ट्रात होऊ शकते महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं चा वातावरण चाललं आहे विषारी वातावरण करणं ती गोष्ट तिकडेच जाती आहे त्याचं कारण असं की दक्षिणेची राज्य सगळी जर यांच्या विरोधात राहिली जसं आता तेलंगणाने केलं ते आंध्रचं इथेचं आणि सगळ्यांचं तर यांना फक्त उत्तर प्रदेश आणि जो हिंदी पट्टा आहे त्याच्यावरती अवलंबून नाही यांना महाराष्ट्राची गरज पडणार कालच्या विजयानंतर आपले अनेक लोक हातबल होताना मला दिसले की बाबा आता तीन राज्य गेली वगैरे त्याच्यात हातबल होण्यासारखं काही नाही काल योगेंद्र यादवही तेच म्हणले आणि आज मी पण पुन्हा तेच म्हणतो हे सभा वेळा मी म्हणतोय बत्तीस सभांमधूनही बोलून झालं की दोन हजार चोवीसला मोदी शहा हारल्याशिवाय राहणार नाहीत तुम्ही लिहून घ्या मला माहिती आहे याच्यामुळे माझं ट्रोलिंग होईल उद्या हारले नाही तर ट्रोलिंग होईल ती कल्पना आहे मला पण तरी मी सांगतो की जो जमिनी अनुभव आहे यांच्याविरुद्ध जो अंडर करंट आहे लोकांमध्ये खास करून शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्यांच्या भाव पाडण्याने जो अंडर करंट आहे त्याच्यातून हे येणार नाहीत हा आत्मविश्वास सगळ्यांनी बाळगला पाहिजे काल योगेंद्र यादवांनी तेच सांगितलं आज साडेसातला एक त्यांची बोलबिडूवरची मुलाखत त्यात येते येईल तर हे जर हे सरळ जिंकत असते महाराष्ट्रात तर यांना हल्ला करण्याची गरज नव्हती हल्ला करतायत त्या अर्थी यांना कुठेतरी असुरक्षितता निर्माण झालेली आहे आणि ती असुरक्षितता निर्माण होणं आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे ठीक आहे आपल्याला आपल्यात थोडे बदल करावे लागतील कदाचित शिवाजी महाराज घालून गेले तसं और अफजलखानाच्या भेटीला तसं चिलखत आपल्याला घालून जावं लागेल काहीतरी ते होईल पण यांच्यात आलेली असुरक्षितता ही खूप काही सांगून जाणारी आता यावरती उपाय म्हणजे आपण सिन्नरमध्ये खूप मोठी सभा घेऊन दाखवणं हाच आहे यांना उत्तर आता कृतीतून दिलं पाहिजे आणि ती कृती म्हणजे सिन्नरमध्ये प्रचंड मोठी सभा घेऊन आपली ताकद दाखवणे हा त्याच्यावरती उपाय आहे अनेक समविचारी लोकांचे फोन येत आहेत सिन्नरमधून नाशिकमधून सगळीकडून सुरू झाले मला ती पण एक ह्या संधी दिली आहे कुमार सप्तर्षी सरांनी आणि गांधीभवननी तर मला ती पण एक कृतज्ञता व्यक्त करायची की यानिमित्ताने महाराष्ट्र आपल्यावर किती प्रेम करतो गेल्या तीन चार दिवसात मी अनुभव घेतो फोन एकही मिनिट स्वस्त राहत नाही अक्षरशः झोपताना मला तो एअर मोडवर टाकून झोप झोपायला लागतं इतकी इतके फोन येत आहेत मला पुन्हा राजकीय पक्षांचं सांगायचं सा आहे की आपण सगळे एक आहोत सिव्हिल सोसायटी जी आपली या निमित्ताने उभी राहिली सगळी आणि उभी राहते आहे सगळीकडे आपण सगळ्यात आधी कार्यक्रम केला मोदींच्या समोरच निदर्शनांचा केला बाबा होते कोकुमारसं कु, सगळीच आपले ज्येष्ठ श्रेष्ठ सगळी मंडळी तिथे होती आणि तो आपण कार्यक्रम करून आपण एकी दाखवली पुण्यामध्ये आणि ही जी आपली सिव्हिल सोसायटी जाती आहे त्यालाच पॅरल राजकीय पण पक्ष चाललेत हे मला मुद्दाम सांगायचं इथे महाराष्ट्रातल्या शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंच्या स्वतःपासून ते अगदी छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांपर्यंत अनेकांचे फोन आले शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी या सगळ्यांचा मी आभारी आहे की कम्युनिस्ट पार्टी तर ते आहेच आहेत पण याच पक्षांचा मी आभारी आहे की त्यांनी भरभक्कम पाठिंबा दिला काही ठिकाणी निषेधाची इथं पुण्यामध्ये निषेधाचं पत्र पण कलेक्टरना दिलं आणि बरेच ॲक्टिव्हिटी केल्या तर हे तिन्ही राजकीय पक्ष आपल्यासोबत या प्रकरणी राहिले हे मला मुद्दा सगळ्यांना आपल्याला सांगायचं होतं मी काही फार जास्त बोलणं योग्य नाही आज तुषारभाईंसारखे दिग्गज इथे बसलेले आहेत आणि त्यांचं आपल्याला ऐकायचं आहे त्यामुळे मी आवर्तं घेतो फक्त मी एवढंच सांगतो की जर असं वाटत असेल की या प्रकरणी आपण खचून जाऊ आपण सभा बंद करू आपण बोलणार नाही तर त्यांनी लक्षात घ्यावं की हे दुप्पट वेगाने आता पुढे जाणार महाराष्ट्रातून चौदा जिल्ह्यांमधून निमंत्रण आली एकाच दिवशी त्या दुसऱ्या दिवशी की तुम्ही इथे या आपण इथे यांना दाखवू म्हणून चौदा लोकांचे निमंत्रण त्यातले अनेक दौरे आता आम्ही लाईन अप पण केले आता सप्तर्षी सरांनी सांगितले की फक्त शनिवार रविवार ठेवू नका तर आता आम्ही वर्किंग डेला पण जाणार आहोत आणि आता चार महिने पूर्ण वेळ एवढंच काम करणार चोवीसला हरवणे याशिवाय आता पोपटाचा दुसरा डोळा बाकी काही दिसत नाही तेवढं मात्र डोळा आपल्याला दिसतो आणि आपण ते करणार सगळे तुमच्या सगळ्यांच्या मदतीने करणार तुमचे सगळ्यांचे औपचारिक आभार मानणं काही बरं दिसणार नाही आपण सगळे साथी आहोत आणि आपण सोबतच राहणार आहोत पण मी एक भूमिका माझी इथून पुन्हा एकदा आज सांगतो मी मला ती सांगायची त्यांना आजचं निमित्त मिळालं मला की मी हिंदू आहे मी तुमच्यापेक्षा चांगला हिंदू आहे मी तो सहिष्णू हिंदूंचा धर्म जो ज्ञानोबापासून तोकोबांपर्यंत जो, जो मला सांगितला त्या धर्माच्या पालनासाठी मी उभा आहे आणि नथुरामाचा हिंदू धर्म मला मान्य नाही तो मी या भूमीत रुजू नये यासाठी सगळे प्रयत्न करेन जर वारकऱ्यांमध्ये तुम्ही धारकरी पाठवत असाल तर हिंदू धर्माचे तुम्ही शत्रू आहात आणि ते तो तसा हिंदू धर्म मी माझ्या धर्माचं विकृतीकरण तुम्हाला करू देणार नाही मी माझ्या धर्माचा राजकीय गैरवापर तुम्हाला करू देणार नाही माझा धर्म हा माझा राम हा सत्वशील बायकोबरोबर राहणारा राम आहे त्याच्या एका बाजूला वामांगी सीता आणि लक्ष्मण पण आहेत आणि समोर हनुमान आहेत तो माझा राम आहे तो जो क्रुद्ध होऊन कोणाला तरी सतत बाण मारत राहतो तो राम माझा नाही तो तुमच्या पोस्टरवर तुम्हाला लखलाभ हो आमचा राम ज्ञानेश्वरीतला आयसा हृदयामध्ये रामू असा आमचा राम आहे हृदयस्थ राम आहे आमचा त्या रामाचं रक्षण करण्यासाठी आम्ही तुमच्यासमोर उभे आहोत तुमचा जो राम आहे त्या रामाला हिंदू धर्मातल्या बहुसंख्याकांची बहुतेक लोकांची मान्यता नाही तुमचा आज जर गैरसमज असेल की ती मतपेटीतून मिळाली तर त्या तो विचार तुम्ही सोडलेला बरा कारण ते ती काही मतपेटी त्यांनी तुम्ही विकासाचं दाखवलं म्हणून पंधरा टक्के तुमची मतं वाढली विकासाचं एक स्वप्न तुम्ही अच्छे दिन वगैरे वगैरे दाखव तेव्हा या देशातला समाज आणि लोक आमच्या मागे का आहेत याचं जर तुम्हाला अत्यंत तार्किक असं उदाहरण द्यायचं असेल एक तर पहिल्या एकतीस सभांमध्ये कोणीही आमच्यावर हल्ला केलेला नाही आम्ही हेच बोलतोय पहिल्या सभेपासून जे सिन्नरलाही बोलत होतो याचा अर्थ इथली जनता इथला बहुसंख्याक हिंदू हा सहिष्णू आहे त्याची आम्हाला मान्यता आहे राजकीय मान्यता तुम तुम्हाला दिली असेल त्यांनी पण ते भाड्याने दिलेले घर आहे पाच वर्षासाठी लोकशाहीत तुम्ही मालक नाही ते तुम्हाला त्यांनी भाड्याने घर दिलं तिथे तुम्ही राहा जर जनतेला वाटलं की भाडेकरू जो आहे तो चांगला नाही तर ते तुम्हाला चोवीसला बाहेरचा रस्ता दाखवून नवा भाडेकरू तिथे बसत पण ही जी आमची भूमिका की आमच्या धर्माचं तुमच्याकडून शोषण आम्ही होऊ देणार नाही आमच्या धर्माला पुन्हा तिकडे तुम्हाला नेता येणार नाही गांधीजींनी प्रार्थना सभा केल्या हिंदू धर्मात पहिला प्रयोग होता प्रार्थना कारण हिंदू धर्म वैयक्तिक मोक्षाचा धर्म होता त्याला गांधीजींनी प्रार्थना सभेत बदलवलं त्याचं कारण की मंदिरातलं शोषण गांधीजींना नको होतं तर ते मंदिरातलं शोषण तुम्हाला पाहिजे ते आम्ही होऊ देणार नाही आणि आम्ही प्रार्थना सभाच घेऊ सगळे धर्म आमचे आहेत ही आमची भूमिका आहे आणि ती सेक्युलर आपल्या राज्यघटनेची भूमिका आहे त्या सगळ्या धर्मांच्या प्रार्थना इथे या गांधीभवनमध्ये होतात मला माहिती आहे तर त्या सगळ्या धर्मांच्या प्रार्थना आम्ही करू आणि तोच खरा हिंदू धर्म आहे हे आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे खरा हिंदू धर्म कोणालाही मारत नाही कोणाच्या मताला मतांचं पण वैविध्य होतं आणि ते हिंदू धर्माने आत्मसात केलेलं होतं चारवाकसुद्धा हिंदू धर्माला मान्य आहे इथल्या जो देवच नाही म्हणतो तो पण मान्य आहे त्यामुळे देवाचा आणि तुमचा संबंध काय त्याच्या विश्लेषण कधीतरी नंतर करू पण मी आणि माझा धर्म मी आणि माझा राम याच्यामध्ये मला दलालांची गरज नाही त्यांचं आणि माझं नातं थेट होऊ शकतं ते त्या तुमच्या दलालीची आम्हाला गरज नाही आमचा हिंदूपणा आमचं हिंदू असणं हे आम्ही तुमच्या नावावर केलेला सातबारा नाही आम्ही हिंदू आहोत आम्ही आमचं स्वतंत्रपणे पाहू हिंदू धर्म कसा टिकवायचा ते आम्हाला माहिती आहे इथे तो पाच हजार वर्षाच्यापेक्षा जा जास्त टिकलेला आहे आणि तो टिकून राहील तुम्ही त्यांची चिंता करायची चिंता करायची गरज नाही तुम्ही तुमच्या तीनशे बहात्तर जागांची चिंता करा दोनशे बहात्तर जागांची ती कशा काढायचा याची चिंताही आता आम्ही करू एवढंच सांगतो आणि थांबतो